श्रीवर्धन मतदारसंघातील रोजगारांचा प्रश्न, एमआयडीसीचं स्वप्न देखील अधुरच. श्रीवर्धन मतदारसंघातील तरुण तरुणींसाठी रोजगार हा आजही मोठा प्रश्न आहे. विशेषतः तळा तालुक्यात 2008 साली मंजूर करण्यात आलेल्या एमआयडीसी प्रकल्पाची योजना अद्यापही कागदावरच आहे. या प्रकल्पामुळे हजारो रोजगाराच्या संध्या उपलब्ध होण्याची आशा होती, मात्र या योजनेचा अडथळा कुठे आणि कसा निर्माण झाला हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. शेतकऱ्यांचं नुकसान, दलालांचा फायदा. एमआयडीसीसाठी लागणाऱ्या जमिनीची खरेदी 50,000 रुपये एकर दरानं करण्यात आली असं सांगितलं जातं, परंतु सत्ताधारी पक्षाच्या मध्यस्थांनी दलालामार्फत अत्यल्प दरानं जमीन खरेदी करून शेतकऱ्यांना भूमिहीन केलं. या व्यवहारामध्ये अनेक आरोप झाले, मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होण्यापलीकडं या प्रकल्पाचे कोणतेही फायदे दिसून आले नाहीत. 15 वर्षाचा विकासाचा खेळ. श्रीवर्धन मतदारसंघातील विकासाच्या नावाखाली गेल्या 15 वर्षात फक्त आश्वासनेच मिळाली आहेत. रोजगार निर्मितीच्या मोठमोठ्या घोषणा करून प्रत्यक्षात मात्र कोणतंही ठोस उपाययोजना किंवा पाऊल उचललं गेलं नाही. एमआयडीसीच्या नावाखाली मिळालेली जमीन अद्यापही पडीकच आहे, तर तरुणीला बाहेरगावी स्थलांतर करावे लागत आहे. विकासाच्या गप्पा मारून स्वार्थ साधण्याचा खेळ इथे स्पष्ट दिसतोय. नवीन नेतृत्वाची गरज. श्रीवर्धन मतदारसंघाने अनेक वर्ष जुने चेहरेच पाहिलेत, ज्यांनी मतदारांना फसवण्याशिवाय काहीही केलं नाही. आता या मतदारसंघाला विकासाभिमुख आणि कृतिशील नेतृत्वाची गरज आहे. एमआयडीसी सारख्या प्रकल्पांना गती देऊन खऱ्या अर्थानं रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या नेतृत्वाची आवश्यकता आहे. रोजगार निर्मिती कधी होणार? एमआयडीसीच्या नावाखाली स्थगित झालेल्या रोजगार निर्मितीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी नवीन नेतृत्व किती प्रभावी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. श्रीवर्धन मतदारसंघातील जनतेला आता आश्वासनं नाही तर कृतीची गरज आहे.